दिशा सालियनला न्याय मिळण्यासाठी शिवसेना आमदारांचे मूक आंदोलन. दिशा सालियन मृत्यू प्रकरणाची सीबीआयकडून सखोल व निष्पक्ष चौकशी झाली पाहिजे, या मागणीसाठी आज शिवसेना आमदारांनी विधानभवनात परिसरात फलक झळकवत मूक आंदोलन केलं. या हत्येत दिशाच्या वडिलांनी काही लोकांवर संशय व्यक्त केलाय. ही अत्यंत गंभीर बाब, दिशाच्या कुटुंबियांना न्याय मिळाला पाहिजे, अशी मागणी शिवसेना आमदारांनी आंदोलनादरम्यान केली आहे. दिशा सालियन हिच्या वडिलांनी हायकोर्टात धाव घेतली आहे. दिशा सालियनला न्याय मिळाला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. माजी महापौर किशोरी पेडणेकर यांचं नाव येत आहे. सालियन कुटुंबाला कुणी त्रास दिला का, दबाव टाकला का याची चौकशी व्हायला हवी, असं शिवसेना आमदार डॉक्टर मनीषा कायंदे म्हणाल्या. या प्रकरणाला कोणताही राजकीय रंग दिलेला नाही. पाच वर्ष न्याय न मिळाल्यानं दिशा सालियन हिचे वडील न्यायालयात गेल्याचे आमदार डॉक्टर कायंदे म्हणाले.
दिशा सालियनचे वडील हायकोर्टात धाव घेतलेली आहे. आता कोणी गेलेलं नव्हतं. आम्ही कोणाचंही नाव घेतलेलं नाहीये, आम्ही कोणावरही नाहीये, परंतु हा विषय एकदाचा त्याच्यात काय तथ्य आहे आणि कोणी हे सगळं दबाव आणला. त्यावेळी मुंबईच्या महापौर तत्कालीन किशोरी पेडणेकर यांचं नाव प्रामुख्याने येत आहे की त्यांनी कुटुंबावर दबाव टाकला. म्हणजे एखादी महिला अशा पद्धतीनं आमच्यावर किशोरी पेडणेकर वारंवार शिंतोडे उडवत असतात, परंतु आता त्यांचं नाव याच्यामध्ये घेतलं जात आहे की त्यांनी त्या कुटुंबावर ना दबाव टाकला. आमचं म्हणणं एवढंच आहे की यामध्ये जे काय सत्य आहे ते जगासमोर आलं पाहिजे.
मॅम, हिंदीमध्ये करून टाका.
हिंदीमध्ये द्यायचं. देखिए, लगभग दो साल से ये चर्चा चल रही थी. दिशा सालियन का जो मृत्यु हुआ, अब वो आत्महत्या थी या कोई साजिश, ये आज तक पता नहीं चला है. और इतने दो साल में उनके फैमिली मेंबर कोई भी कोर्ट में नहीं गए थे, कुछ भी स्टेटमेंट उन्होंने नहीं दिया था. अब वो हाईकोर्ट गए और कुछ गंभीर आरोप उन्होंने लगाए हैं. किसी ने तो भी उन पर दबाव लाया था, वो दबाव किसने लाया, क्या लाया, हमारा यही कहना है कि इसमें हम किसी का नाम नहीं ले रहे, मगर इसमें क्या साजिश हुई थी या एक नेचुरल आत्महत्या थी, ये इसमें क्लियर होना चाहिए.
Ma'am, English.